सिनेमाच्या माध्यमातून जर का पर्यावरणासारखा महत्त्वाचा विषय जर का आपल्याला प्रेक्षक म्हणून, एक मेकर म्हणून अनुभवता आला तर ते माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं वाटतं मला.
नमस्कार, मी ऋषिकेश गोळे, आपल्या सर्वांचे MassCom स्पार्कमध्ये स्वागत आहे. शिवाजी विद्यापीठातील मास कम्युनिकेशन विभागामध्ये बी ए फिल्म मेकिंग आणि किर्लोस्कर ऑइल इंजिन्स लिमिटेड, लक्ष्मी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने स्पार्क फिल्म फेस्टिवल स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस नुकतीच आयोजित करण्यात आली होती. यासाठी तीन पर्यवेक्षक नेमले होते. आपल्यासोबत त्यातील एक पर्यवेक्षक आहेत मयूर कुलकर्णी सर. नमस्कार सर.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न आहे की स्पार्क फिल्म फेस्टिवल आपल्या विद्यापीठात नुकताच आयोजित झाला, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खूप चांगली ॲक्टिव्हिटी होती, कारण तरुण मुलांचा सहभाग आणि ज्यावेळी युनिव्हर्सिटीच्या लेवलवर अशा काही ॲक्टिव्हिटी घडतात त्यामुळं मला असं वाटतं की पर्यावरण आणि फिल्म मेकिंग ह्या दोन्हीतनं काहीतरी एक वेगळ्या प्रकारचा आशय आपल्यासमोर येतो आणि आपल्या जडणघडणीसाठी तो खूप महत्त्वाचा असतो. तर फक्त एखादं व्याख्यान ऐकणं किंवा पुस्तक वाचणं अशापेक्षा आपल्याला सिनेमाची ओढ जास्त असते, सिनेमा बघणं आपल्याला आवडत असतं आणि सिनेमाच्या माध्यमातून जर का पर्यावरणासारखा महत्त्वाचा विषय जर का आपल्याला प्रेक्षक म्हणून, एक मेकर म्हणून अनुभवता आला तर ते माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं वाटतं मला.
आणि दुसरा असा प्रश्न आहे की आत्ताचे जे ए आयसारखे तंत्रज्ञान आलेत त्याचा डॉक्युमेंटरीमध्ये कितपत फायदा आहे?
खूपच फायदा होणार आहे, कारण की पूर्वी जर का तुम्ही वीस वर्षापूर्वी बघितला तर कॅमेरा वापरणं किंवा भाड्यानं घेणं, विकत घेणं हे खूप महाग होतं. त्यामुळं इच्छा असूनसुद्धा अनेक जणांना सिनेमा करता आलेला नाही आहे. जर का ते तंत्रज्ञानामुळे नंतर आज मोबाईलवर पण लोकं सिनेमा करतात, कारण तंत्रज्ञान सोपं झालं आणि ते सगळ्यांच्या हाताखाली आले, ज्याला आपण तंत्रज्ञानाचं लोकशाहीकरण असं म्हणतो. ए आयमुळे जर का ते आणखीन सोपं होत असेल तर मला वाटते जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा होणार आहे आणि जास्तीत जास्त फिल्म तयार होतील, त्यांना अवेअरनेस वाढू शकतो. आणि माझ्या मते कुठलंही तंत्रज्ञान ज्यावेळी येतं त्यावेळी ते चांगलंच असतं, कारण तंत्रज्ञान कधी वाईट नसतं, त्याचा वापर वाईट असतो.
धन्यवाद सर. कॅमेरामॅन प्रज्ञा भांदिग्रेसह मी ऋषिकेश गोळे, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर.